नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शब्दांनी संपादन निर्माण करणारी बातमी. ऑपरेशन सिंदूर रक्तदान मोहिमेला पाचोऱ्यामधून मिळाला अभूतपूर्व प्रतिसाद. एका थेंबातून जीवन उगम पाहू शकतं आणि त्या थेंबासाठी हात पुढे करणं म्हणजे माणुसकीचं खरेखुर दर्शन. पाचोरा शहराने याच माणुसकीचा झरा आपल्या अंतःकरणातून उगम पावलेला दाखवलं. पाचोरा नगर परिषद, रोटरी क्लब आणि डॉक्टर्स असोसिएशनच्या याच संयुक्त विद्यमाने ऑपरेशन सिंदूर या रक्तदान अभियानाचा आयोजन दिनांक 14 मे रोजी सकाळी 8 ते 12 या वेळेत छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आला. या पवित्र उपक्रमाला शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. फक्त शब्दात नव्हे तर कृतीतून लोकांनी प्रेम व्यक्त केलं आणि एकाच दिवसात तब्बल 51 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. या मोहिमेचं नेतृत्व करताना उपस्थित होते नगर परिषदेचे मुख्याधिकारी मंगेश देवरे, उपमुख्याधिकारी दुर्गेश सोनवणे, रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर पवनसिंग पाटील, प्रोजेक्ट डॉक्टर गोरख महाजन, तसेच चंद्रकांत लोढाया, भरत सिनकर, प्रदीप पाटील, निलेश कोटेचा, डॉक्टर मुकेश तेली, डॉक्टर अजयसिंग परदेशी, डॉक्टर अमोल जाधव, शिवाजी शिंदे आणि अनेक डॉक्टर्स असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य. रक्त संकलनाचे महत्त्वाचे कार्य रेड प्लस सोसायटी जळगाव या नामांकित रक्तपेढीने पार पडले. Doctor Ravindra Patil, doctor Amol Patil, doctor Deepak Patil आणि परिचारिका कुमारी वैष्णवी यांनी या कार्यात मोलाचा सहभाग दिला. ही मोहीम केवळ एक कार्यक्रम नव्हता, ती होती प्रेमाची, समर्पणाची आणि जीव वाचवण्याची एक सामूहिक जबाबदारीची साक्ष. ऑपरेशन सिंदूर म्हणजे केवळ रक्तदान नव्हे, तर एक भावनिक बंध, एका अनोळखीच्या जीवनात प्रकाश टाकणारा संकल्प. पाचोऱ्याच्या या सामाजिक जाणीवाचे आणि लोकांच्या एकतेचे अभिनंदन केलं पाहिजे. पुढच्या काळातही अशी अनेक अभियानं यशस्वी होवोत आणि माणुसकीचा हा झरा अखंड वाहत राहो. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.